बायको पदभारी पण नवरा कारभारी. अरोलीच्या सरपंचा रोहिणी प्रशांत भुरे यांचे पती प्रशांत भुरे करताहेत प्रत्येक कामात हस्तक्षेप. अरोली गावात सरपंचाच्या नावावर सत्ता, पण कामामध्ये हस्तक्षेप नवऱ्याचा. ग्रामपंचायतीकडूनच वीज चोरी आणि लोक विचारताय कारवाई कधी होणार? एकीकडे वीज वितरण कंपनी वीज चोरीबाबत गंभीरता बाळगते, चोरी रोखण्यासाठी तत्काळ वीज जोडणी करण्यास महावितरण पावले उचलते, असे असताना नागपूर जिल्ह्याच्या रामटेक विधानसभेतील मौदा तालुक्यात अरोली ग्रामपंचायत वीज चोरी करत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. एका शासकीय कार्यालयाचे नुकसान ग्रामीण शासन व्यवस्थेचा मुख्य घटक असलेल्या ग्रामपंचायतीमार्फत होत आहे. अरोली ग्रामपंचायत अंतर्गत मुस्लिम बांधवासाठी कब्रस्तान सौंदर्यीकरण करण्यात येत आहे. या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामात रस्त्याला भेगा पडलेल्या होत्या, त्यामुळे त्याची डागडुगी करणे चालू होते. काही महिन्याआधीच झालेल्या या कामामध्ये खूप प्रमाणात सरपंचांनी मलाई खाल्ल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रस्त्याला भेगा पडणे साहजिकच आहे. त्या भेगा मिटवण्याकरिता ठेकेदार व सरपंचपती प्रशांत भुरे यांनी चक्क वीज चोरी केल्याचे स्पष्ट झालेले आहे. सरपंच पती जणू ठेकेदारच आहे असे दिसून येत आहे. विद्युत महामंडळाचे सहाय्यक अभियंता विजय सोनटक्के, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी अरोली यांनी सांगितले की झालेली वीज चोरी ही नियमबाह्य आहे, त्यामुळे ज्यांनी वीज चोरी केली त्यांच्यावर कडक कारवाई होईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. एकीकडे जनतेची सेवा करतोय सांगणारे चोरीसाठी प्रख्यात झाले. चोरी करणे हा यांचा धंदा झाला असावा. सगळे सरपंचाविरोधात इतके पुरावे असून सुद्धा कारवाई का होत नाही? सरकारी यंत्रणा सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्या तालावर नाचत तर नाही ना? सरकारी अधिकारी मुंग गिळून चुप का? सौ चुहे खाकर बिल्ली चली हसको असे दबक्या आवाजात ग्रामस्थांचे सूर निघत आहे. सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर कारवाई कधी होणार यावर मात्र जनतेच्या नजऱ्या टिपल्या असून कारवाईची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. न्यूज एक्सप्रेस करिता पूनम बोरकर यांची बातमी.